पकड़ो उसके, उसको उसका मुंह खोलो, मुंह खोलो उसका, मुंह खोलो, मुंह खोलो उसका. ए, आकत. हे नको थांब, हे झालं. बाप रे, एवढे औषध कोणासाठी आणले? साऊसाठी. साऊ आजारी आहे का? तिला सांगायचं नाही का? पण आता औषध देताना तिला माहित पडेल ना. हं,
पाय धरला मी.
तू पाय पकडशील तिचे. Very good. तर मित्रांनो, तसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे साऊची तब्येत जरा डाऊन झालेली आहे. तर तिला तिला हां तिला काल गरबाला पण घेऊन नव्हतो गेलो.
आम्ही तिला घेऊन नाही गेलो होतो.
तर आता तिच्यासाठी काही औषधं आणलेली आहेत.
हा,
तर आता ती ती खूप नाटक करते आणि ती तिच्या रूममध्ये, तिकडे तिच्या रूममध्ये आता ती.
हे बघ, ओलं औषध एक एक
तर आता तिला आपण इथे आणू आणि तिला औषध देऊ आता, बरोबर आहे ना?
हा पाय हे वन आहे, औषध देणार आहे आम्ही आता. हे हे
आता मी साऊला घेऊन येऊ का आता?
हा आणि हे.
हां, साऊला घेऊन साऊला मी घेऊन येतो आता. तिच्या रूममध्ये बरं का ती. चल साऊला घेऊन येऊ आता. साऊ, साऊ चल दरवाजा खोल. कुठे? ए खोल दरवाजा, औषध घ्यायचंय, खोल लवकर खोल. काय देणार रे? औषध नाही देणार, तू बाहेर ये. खोल पटकन, खोल पटकन. तिकू नाही खोलत ती. मित्रांनो, साऊ काही दरवाजा खोलत नाही, त्या साईडला आहे ती. तर बघू तिला कसं बाहेर बोलवायचं. साऊ चल दादा, काय होतंय? चल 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 चल, खोलला दरवाजा. चल चल बाहेर, चल बाहेर. पकड पकड पिकू, पिकू पकड. अभी कैसे पकड़ा? वेरी गुड. अभी चलो, अभी चलो इधर, अभी चलो, अभी इसके पैर पकड़ो रे, अभी बाबा इसके पैर पकड़ो, इसके पैर पकड़ो रे, इसके पैर पकड़ो, अभी इसको बांध को रखे. थांब, तिला आहे ना आता पहिल्यांदा मला औषध ओतून घेऊ दे. थांब, हे किती एम एल आहे? चार एम एल.
मुसम खाली करून.
ए थांब पिकू, पिकू सांडल थांब. अभी अभी मजा आएगा, अभी मजा आएगा. अभी इसके पैर पकड़ो, अभी इसके पैर पकड़ो, इसको पकड़ो, इसको पकड़ो, अभी इसके पैर पकड़ो. रुको तुम, रुको तुम,
पकडना कैसे? ओ मम्मा,
पैर पकड़ो, पैर पकड़ो, अच्छे से पैर पकड़ो दोनों.
आता नाही मारायचं, नाही मारलं. पेलं.
प्रत्येक टायमिंगला पळतोय तो आता. इसको प्रैक्टिस. ये बहुत भागता है, इसको पकड़ो, ये बहुत भागता है, इसको पकड़ो, पकड़ो इसके पैर पकड़ो, पकड़ो इसके, इसके हाथ पकड़ो.
इसके हाथ में पकड़ो, जल्दी पकड़ो.
हाँ ये थोडं राहिलं, चल. हा प्लीज नको ना, नको ना, थोडं घे, थोडं रे. धर पिकू, पिकू बॅग पकड. पिकू अशी. ए थांब, सांड. इथं थांब, इथं तो एकच राहिले, थांब, नको पकड. थांब दोन मिनिटं थांब, एकच राहिले आता. आता शेवटचं बाकी आहे. पकड़ो इसको, इसको पकड़ो, पकड़ो इसको, इस मंकी को पकड़ो. आग हे पिकू सोड, पिकू सोड एक मिनिट. साव सोड. अरे तू सोड ना इकडे, औषध सांड. थोडं राहिलं, एकच राहिलंय, एकच फिनिश आहे आता, फिनिश. एकच राहिलं, एकच राहिलंय. हे बघ सांडलं. ए, ए थोडं पकड़, पकड़, पकड़ो उसके, उसको, उसका मुंह खोलो, मुंह खोलो उसका, मुंह खोलो, मुंह खोलो उसका. ए, आकर.
नहीं.
हे नको थांब, हे झालं.
मित्रांनो, फायनली तिन्ही पण औषध देऊन झालेले आहे. तोंड दाखवा, साऊचं तोंड दाखवा. कसं होत? मामा, हे नाकाला, हे नाक कसे आणलेले? आजारी पडायचं नाही ना मग.